नमस्कार, मी रुपाली, Rupali Pakkalaमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू झाला की बाजारात भरपूर प्रमाणात कच्च्या कैऱ्या दिसू लागतात. तर आज आपण मस्त चटपटीत जेवणाची चव वाढवणारी आंबट गोड तिखट कैरीची चटपटीत अशी चटणी तयार करणार आहोत. ही चटणी खाल्ल्यानंतर हमखास तुम्हाला 2 घास जास्त जातील, ही माझी गॅरंटी आहे. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत, तर एकाच कैरीची आपण इथे चटणी तयार करणार आहोत. कैऱ्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर याच्यावरची साल काढून याच्या बारीक फोडी तयार करून घेणार आहोत. इथे मी एक कैरी बारीक फोडी करून घेतली आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे, ते आपल्याला साधारण अर्धी वाटी घ्यायची आहे. कोथिंबीर घ्यायची एक मूठभर. इथे 4 ते 5 आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत. पुदिना घ्यायचा आहे. इथे 10 ते 12 पुदिन्याची पानं घेतलेली आहे. साखर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. पुदिना घातल्यामुळे ही चटणी रुचकर तर लागतेच, शरीराला थंडावासुद्धा मिळतो. त्यामुळे ही चटणी ना पुदिनामुळे अतिशय टेस्टी लागते. हाच तो एक वेगळा पदार्थ आहे ज्यामुळे चटणी आपली खूप मस्त चटकदार लागते. सगळं साहित्य इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. ते आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, एकदम पण बारीक करायचं नाही आहे, थोडंसं आपल्याला जाडसर ठेवायचं आहे. त्यामुळे चटणी खायला खूप टेस्टी लागते. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर ही चटणी तुम्ही त्यामध्ये केलीत ना तर ह्या चटणीची चव आणखीनच वाढते. तर अशा पद्धतीने ही चटणी मी तयार केलेली आहे. आता एक आपण बाउलमध्ये काढून घेऊया. पुदिना घालून तुम्ही कधी kairichichutney केली आहे का, मला कमेंट्स करून नक्की सांगा. ही चटणी वरण भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर अगदी अप्रतिम लागते. नक्कीच ट्राय करून बघा. उन्हाळ्यात जेवणाची इच्छा होत नाही, पण ताटात जर अशी चटकदार चटणी आंबट गोड असेल, भूक नसतानासुद्धा 2 घास जास्त खाल. तर आपली ही मस्त एकदम चटणीही तयार झालेली आहे. आंबट गोड तिखट अशी चटकदार चटणी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.